दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी मनपा येथे साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळा गर्ल्स हायस्कूल चौकाच्या बाजूला असलेल्या शाळेच्या आत शासनमान्य जागेवरती बसवावा या मागणीसाठी सकल मातंग समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी आज AMRAVATI महानगरपालिकेच्या आयुक्त कार्यालय येथे घेराव घालून निवेदन दिले. यावेळी सागर कलाने यांनी सर्व पार्श्वभूमी, सत्य परिस्थिती पालकमंत्री यांना व्यवस्थितरित्या समजावून सांगितली व पालकमंत्री यांनी ऐकून सुद्धा घेऊन आयुक्तांना पत्र रिमार्क करून तातडीचे आदेश दिलेत. यावेळी प्रामुख्याने सागर कलाने, पंकज जाधव, गणेशदास गायकवाड, शंकरराव खंडारे, सुरेश खंडारे, वैभव इंगोले, रोशन जोंधळे, सागर लोखंडे, आकाश खडसे, गौरव गवळी, शुभम राऊत, जयकांत स्वर्ग, कृष्णा गोगलमाने, दिलीप आमटे, प्रदीप साठे व सुमित कलाने यांच्यासह अनेक समाज बांधव उपस्थित होते. AMRAVATI जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांना या आंदोलन मागणी पत्राद्वारे माहिती देण्यात आली. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याची दखल घेत त्यांच्या स्मृतीस कायमस्वरूपी आदर मिळावा, तसेच समाजातील नव्या पिढीला प्रेरणा मिळावी यासाठी हा पुतळा लवकरात लवकर उभारावा अशी ठाम भूमिका यावेळी कलाने यांनी मांडली आहे. ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.